तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघा मी पूर्ण कशी भांडी घासले ते, एवढी भांडी घासून ठेवलेली मी. तर माहीच्या पप्पांनी आणि माहीनं दोघांनी मिळून बाहेर रॅक नेलं आणि धुवून काढलं सगळं. आम्ही जाळ्याही घरातल्या तोपर्यंत काढल्या आणि साबण निरम्यानी सगळं असं स्वच्छ कपाट केलं माहीनं माहीच्या पप्पांना. आणि बघा अशी कचरा लय घाण निघती आणि मला आहे ना मुळातच म्हणजे असं नाही आवडत, मला सवयच आहे ती पहिल्यापासून. मग मी काय करू, सवयीचा परिणाम असतोय. <laughs> तर आणि एवढंच काम मला जमतं चांगलं, मी सांगते बरं का. भांड्याचं आणि धुण्याचंच मला चांगलं काम जमतं, पण धुण्याचं तर काही माझ्या वाचलेलंच आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं माझं धुण्याचं काम वाचलं आहे. तर बघा घरामध्ये एवढा राडा पडला होता ना, भयंकर लय राडा पडला होता. कारण की सगळं घरातले घरातच करायचं म्हणल्याच्यानंतर पहिलं मी बाहेर जायचे भांडी घासायला, पण आता जात नाही, कारण की माझ्या पप्पांनी बाथरूम मला छान बनवून दिले आणि तिथं मला मस्त भांडी घासायला येते ते न भिजता. पण जास्त भांडी असली की मी भिजते, फक्त स्वयंपाकाची ह्याची असली तरच भिजत नाही मी, नाहीतर मी भिजतच असते सतत भांडी घासताना. पण पहिल्यापेक्षा जरा कमी आहे, भिजत नाही मी कसलीच, कारण भिजलं की त्रास होतो त्यामुळं. तर आज भांडी घासते तर जाऊ द्या, काय हरकत नाही. आणि ऊन पडलं होतं कडक, त्यामुळं म्हणलं चला भांडी घासावी मस्त अशी. तर भांडी घासून ठेवलेली आहेत मी सगळी, बारकी चिरकी डबं डुबं सगळं घासलेलं आहे. आणि असं मी कमीत कमी महिन्यातून तरी काढत असते. पहिली तर सारखीच काढायची, पण आत्ता नाही, आता महिन्यातून एकदा काढते. पहिली पंधरा दिवसालाच मी भांडी घासायला काढायचे आणि आता महिन्यातून एकदा काढत असते भांडी घासायला. तर एवढी घाण झाली होती आणि थोडासा पाऊस पडला होता, तर त्यामुळं धूळ पण कमी झाली होती. मग म्हणलं चला आता भांडी घासावं, कारण की नंतरून जास्त दिवस मला भांडी घासावी लागणार नाही, पावसाळा चालू आहे आणि मग भांड्यावरती पण जास्त धूळ बसणार नाही, म्हणून म्हणलं घासून काढावी भांडी सगळी. तर आम्ही जेवण केलं होतं, म्हणजे नव्हतीच इच्छा भांडी घासायची, पण जेवण केलं होतं. आणि माझ्या पप्पांना मी आधीच सांगत होते की मला भांडी काढायच्यात, भांडी काढायच्यात घासायला. मग त्यांनी जेवण केलं की ते म्हणले चल बरं तुला भांडीच काढून देतो. मग जेवण केलं की भांडी घासायला हे केलं, त्यामुळं मला खाल्लं की काम करायला एकतर नको वाटते. तरी पण मी म्हणलं नाही, आज भांडी मिळाल्यात ना घासायला तर घासूनच काढायची, कारण की असा दिवस पुन्हा पुन्हा येणं नाही. तर मी आहे ना भांडी घासत घासत गाणं म्हणत होते बरं का. तर ती गाणं कुठलं म्हणत होते ती सुद्धा तुम्हाला ऐकवते इथं बरं का. एकच कडवं आहे, आईवडिलांवरतीच आहे कडवं. तर नक्कीच कमेंट करा तुम्हाला गाणं आवडलं की नाही आवडलं. आईवडिलांवर तर सगळ्यांचंच प्रेम असतं. व्हिडिओला गाण्यासाठी लाईक करा व्हिडिओला. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनांचा धनी, आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. तर ही मला आवडलेली, इतकी इतकं भारी आहे ना गाणं वडिलांवरती, मला लय आवडलेलं सगळ्यात जास्त. आणि मला आईवडिलांवरती असलेली गाणी मला सगळ्यात लय आवडतात, लय सगळीच गाणी तशी मला आवडतात, पण अशी गाणी मला जास्त आवडतात जी कशी भावनिक असतात, आणखीन त्याच्यातून शब्दशः अर्थ निघतो, मला अशी गाणी आवडतात. तर चला, माझा सगळा पसारा बघा कसा निघलेला आहे. आणि ही पसारा कसा हळूहळू सगळा आता घरी एकदम क्लीन स्वच्छ होते. आणि घर स्वच्छ झालं ना मला दुसऱ्या दिवशी इतका उल्हास येतो ना काम करायला घरातलं सगळंच, स्वयंपाकापासून फरशी पुसण्यापासून सगळं भांडी बिंडी सगळी चकाचक. आणि काम कधी होतंय ते सुद्धा समजत नाही. घर बघा ना तुम्ही, आपण घरातली स्वच्छता केली की दुसऱ्या दिवशी कसं काम होतंय ते पण समजत नाही. आता बऱ्याच मला ताई मावशी माझ्या मला म्हणते की कोमल तू असलं काम करत जाऊ नको, तू काढत जाऊ नको, पण काय करू मी घरात असते चोवीस तास बसून, त्यामुळे मला असं माझी नजर कुठं जाणार, चार भिंतीच्या आतमध्येच इकडं नजर अशी फिरणार माझी, आणि तिथंच घाण दिसली तर मग मला नाही असे करमतच नाही मला अजिबात. मग माझा दिवस इतका बोर जातो ना, मग मी एका जाग्यावर तर एकाच जाग्यावर असते सारखी.
मी इथं टाकती बरं का चपाती, ते आमच्याच गल्लीतलं आहे, ते सारखं येतं आमच्या इथं दारात खायला, म्हणून मी त्या चपाती टाकली थोडीशी, मग ते खाई खातंय ती.
पुन्हा काय तर माहीचं बोलून झालेलं आहे. माहीला <clears throat> आवडतंय असतं त्यांना भाकरी हे टाकायला, तर चपाती ही राहिली अर्धीशी तर टाकून देत असते त्यांना खायला. मांजर असू, मांजरं तर काय खात नाही तर चपाती, <laughs> मांजराला दूधच पाहिजे. तर तिला म्हणलं इकडे ये, कारण ती खायचं नाही म्हणून तिला बोलवलं माहीला मी इकडंच.
मग अशी कसलं घाणझाड होतं, आता कसलं भारी झालंय. भांडी पण तिथं आहे.
बाहेर येऊ दे जरा, सरकायला येईल का पण आता ओली झाले मी किती. दिवाना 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 दिवाना, मागं सारखी थोडीशी.
मग अशी लई गंधाळा दिसत होतं ते सगळं राडा पसारा, पण आता एक नंबर एक नंबर दिसत बघा.
हाय हाय
मगाशी एकदम भंगार आहे का नाही,
मग
सगळं हितलं हिथं इथं तिथं सगळं एकदम राडाच झालता.
दिल
आता एक नंबर झालंय.
दिल परदेसी हो गया. मला आहे का आकार?
राहिला का मला आकार बघ.
इथलं झाडलंय पण तिने ती ती तिथं होतं घरात, तर इथं आणलंय तिने. आणि हे हे आहे ना त्या ह्याच्यावरचं होतं आहे ना का टी व्हीवरचं, टी व्हीच्या पोळपाट तिथं ती धुवायचं आहे आता म्हणून बाहेर काढलं.
कोणतं? हम्म पडद्याचं पाणी.
हा हे पण बाहेरचं पण स्वच्छ आहे, आतलं पण.
ह्याच्यावर काय करायचं, हे गव्हाचं ठिकं तिथं ठेवायचं. कूलर इथंच राहू द्यायचा बाहेर. आता
हा वा
हवा काय हवा, हव्याच्या टायमाला घरात ठेवायचं. इथं किती घाण झाली ती पाणी बघ. बंद बाथरूम मधला. आता घरात जायला किती भारी वाटतं,
घर एकदम कुल कुल झालंय.
थंडा थंडा. पण माझी पाठ गेली की हिरबळ. दरी ठेव तिकडं,
ती तर पाठ गेली.
ती पाणी ओतून दे तिकडं.
तिथं ओतायचं आता पाणी दारात. वरती का पाणी हे इथलं कशाला पुसती या?
काय कुठं होत पुसत नाही का हे, एवढंच पुसते दारातलं. धर की ओतून तिथं. शकताय तुम्ही आत्ता माझं सगळं काम झालंय निवांत. आणि बघितलं का सगळं घर चकाचक चकाट केलं, एक पण जाळी नाही, काय नाही काय नाही. जाळ्याचा झाडू इथंच आहे अजून. जाळ्या बिळ्या सगळ्या काढल्या, टी व्ही ही सगळं सगळं काढलंय, सगळं चकाट केलंय आज घर. आणि आज इतकं भारी वाटतंय ना आत्ता सध्या. आत्ता मी आंघोळ करून आले घरात, अजून मला गॅस पुढं जायचंय. आता मस्तपैकी चहा करते, पियते चहा. आणि लय भारी वाटतंय. माहीच्या पप्पांनी आणि माहीनं बाहेर जाऊन रॅक पण धुवून काढलं ती सगळं सगळं रॅक धुवून बिवून स्वच्छ लावले. आता वाजले सात. आत्ताशी माझं बघा सगळं काम झालंय निवांत. अजून स्वयंपाक आहे, चहा करायचा आहे.
स्वयंपाकाला बघते आता काय आहे काय नाही आणि करते. बघा झालं का नाही स्वच्छ सगळं घर आपलं एकदम टाकाटक. पेपर एवढ्या तीन डब्यालाच लावलं, ह्याचा काही पेपर नव्हताच, तेवढं तीनच डब्याचं होतं, तेवढं तीन डब्याला लावलं तो पेपर. पिठाच्या डब्याला नाही लावत कारण सारखं काढावं लागतंय, त्यामुळे नाही लावत पिठाच्या डब्याला. इथं झार आहे पाण्याचा. माई बाई बसली टी व्हीला कार्टून लावून कार्टून बघत. वाजले सात वाजल्यात.
छोटा भीम,
चल काढ दुधाचं, दुधाचं काढ की.
छोटा भीम माझा फेवरेट.
फ्रीज चालू आहे का पण? फ्रीज चालू आहे का?
छोटा भीम माझा लहानपणीचा आहे का नाही कार्टून.
हम्म. बस का एवढा चहा?